दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दरवर्षीप्रमाणे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त मुकपद यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील संभाजी महाराज स्मारक डिंगराळी येथून सदर मुकपद यात्रेस प्रारंभ करून शहरातील मुख्य मिरवणूक रस्त्यावरून जात शेवटी काळाराम मंदिराच्या पूर्व दरवाजावर सदर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सन 1689 साली औरंगजेबाने संभाजी महाराजांना कैद करून धर्मांतर करण्यासाठी त्यांच्यावर एक महिना अतिपाशवी अत्याचार करून फाल्गुन अमावस्येला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली. म्हणून प्रत्येक वर्षी फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या म्हणजे मृत्युंजय अमावस्या असा संपूर्ण एक महिना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास म्हणून शोकाचा, सुतकाचा, त्यागाचा आणि बलिदानाचा म्हणून पाळला जातो. शेवटच्या दिवशी त्यांची न निघालेली अंत्ययात्रा म्हणून मुखपद यात्रा काढण्यात येते. संभाजी महाराजांच्या समाधीस्थळ असलेला वढू बुद्रुकवरून धर्मवीर ज्वाला आणून तिच्या नेतृत्वात ही मुखपद यात्रा काढली जाते आणि शेवटी त्या ज्वालेने धर्मवीर यज्ञ पेटवून त्यावर हिंदुस्थान, हिंदू समाज आणि भारत मातेच्या संरक्षणाची शपथ घेतली जाते. या पदयात्रेत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सागर देशमुख, भरत डांगरे, मल्हार खैरे, ऋषिकेश पगारे, विशाल रहाणे यांसह मोठ्या संख्येने हिंदू बांधव सहभागी झाले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त मुखपद यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.